बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे ज्येष्ठ साहित्यिक द. स. काकडे लिखित कादंबरी नवे पाणी, प्रकरण 17वे. मन जाग्यावर नसलं की मालोजीराव इनामदार शिवनेरी गडाकडे जात असत. तिकडे गेलं की त्यांच्या मनातले विचार मग कमी होत, त्यांचं मन शांत होत असे. श्रीकांत, काय मांडलंस तू हे? अक्कासाहेब बोलल्या. अक्कासाहेब, सुमित्रानं शिकावं असं मला वाटतं. सुमित्रा, तुला पुढे शिकायचंय? अक्कासाहेब बोलल्या. अक्कासाहेब, सुमित्रानं शिकावं असं माझंही मत आहे, उर्मिला म्हणाली. वहिनी साहेब, तुमचं काय म्हणणं? ते म्हणतील ते माझं मत. उर्मिला, श्रीकांत, सुमित्रा, हा तुमच्यातील आणि आमच्यातील फरक थोरले जे म्हणेल ते आमचं धाकट्यांचं मत. पण हे नवं पाणी जुन्या कलाप्रमाणे घेत नाही, त्यांचं सारं नवच. अक्कासाहेब, मलाही तुम्ही नव्यात धरलं. सुमित्रा बोलली. तू तुझं मत दिलं नाहीस, तू खानदानातील मोठ्या माणसाच्या मताप्रमाणे वागणार तू, पण मनातनं तू त्यांच्याच कलानं घेणार. अक्कासाहेब, मी फक्त सुमित्राच्या शिक्षणाचं बोलले, मी बाकी बोलत नाहीये. खानदानापुरताच म्हणशील तर मी आबासाहेबांची बाजू घेईन. उर्मिला, आपल्या वाडवडिलांनी लग्न झालेल्या स्त्रियांसाठी वाड्याच्या चार भिंतीची लक्ष्मण रेषा आखली आहे. त्या लक्ष्मण रेषा ओलांडायच्या नाहीत. सीतेनं घरातील सांगितलेल्या पुरुषानं सांगितलेली रेषा ओलांडली आणि काय झालं? रामायण घडलं. आईसाहेब बोलल्या. आईसाहेब, लक्ष्मण रेषा ही आता जुन्यात जमा झाली. श्रीकांत, ही प्रत्येक काळाची नवी लक्ष्मण रेषा आहे. मर्यादा ही युगानुयुगे टिकणारी आहे, ती पाळायलाच पाहिजे. आईसाहेब, या वाड्यात माझा कोंडमारा होतो वाटतं. काय वाटतं? अक्कासाहेबांनी त्याला थोपटलं. वाटतं वाड्याबाहेर पडावं, शेतीवर बंगला बांधून वेगळं राहावं. श्रीकांत, आईसाहेबांचा आवाज फाटला. आबासाहेब समजून घेत नसतील. मी म्हणते तू त्यांच्या कलाप्रमाणे का वागत नाहीस? ते का माझ्या कलाप्रमाणे वागत नाहीत? ते हे जुन्या विचारांचे. आणि मग माझी नवी विचारसरणी, त्याचं काय? ही सुमित्रा नऊवारी साडी नेसते काकूबाईसारखी, एवढी चांगली शिकली सवरली तरी तिनं सहावारी साडी नेसावी म्हणून का तिला कॉलेज शिकवणार आहेस पुढं? अक्कासाहेब बोलल्या. मी आपलं बोललो, पण त्याबाबत मी तिला कधी दुखावलं नाही. ती बायको म्हणून दुखावत नाहीस आणि भाऊसाहेब त्यांना का मग दुखावतोस? ते का तुझे कोणीच नाहीत? अक्कासाहेबनं श्रीकांतला आणखी झापलं. आईसाहेब, मला वाटतं मी, सुमित्रा आणि उर्मिला बंगल्यावर राहतो शेतीवर. तुम्ही तिघं राहा या पुराण पडक्या वाड्यात. श्रीकांत सरळ बोलला. श्रीकांत, बंगला काय आणि वाडा काय, शेवटी ही घरच. घरात नवीन ते काय, राहण्याच्या पद्धती वेगळ्या. म्हणजे मला कोच, कपाट, फ्रीज मिळालाय, तो आबासाहेबांनी अडगळीच्या खोलीत टाकलाय. काय उपयोग त्याचा? म्हणून तुला बंगल्यात राहायचंय का? अक्कासाहेबनी त्याच्या पुढे हात फिजारला. होय अक्कासाहेब, ह्या वाड्यात नव्या पद्धतीप्रमाणे राहता येत नाही. मी नवे कपडे शिवले की अक्कासाहेब तुम्ही सुद्धा नाकं मोडता. श्रीकांत, आपण इनामदार. इनामदारांचा रुबाबी पोशाख घातलास तर तू साऱ्या जुन्नरच्या जत्रेत सुद्धा वेगळा दिसशील. पण ह्या पॅन्ट शर्टात तू 10 जणात सुधीक वेगळा दिसणार नाहीस. राजा हा राजासारखाच दिसाय पाहिजे, घुबडासारखा नक. अक्कासाहेबांचा ते बोलताना आवाज स्पष्ट झाला होता. श्रीकांत, ते आत्ताशी कुठं आनंदात राहायला लागले होते. त्यांना हवी तशी सूनबाई मिळाली म्हणून किती कौतुक करीत होते ते, आणि आज तू निराळच बोललास. आता घोड्यावरनं ते शिवनेरीच्या शिवारात वेड्यागत दौडत असतील, डोक्यात राग घालून फिरत असतील. उर्मिलाला आबासाहेबांचा तो मानी स्वभाव माहीत होता. त्यांना कुणाचंही ऐकून घ्यायची सवय नव्हती. त्यांना अवमान सहन होत नसायचा. मानी पुरुष स्वतःच्या अहंभावाला जपत असतात. त्यांच्या वर्मावर कुणी आघात केलेला त्यांना सहन होत नसतो. आणि इथं तर श्रीकांतनं वाड्यातल्या स्त्रियांसमोर इनामदारांना आपली मतं सांगितली होती. चांगली मतं वाईट मतं मानी पुरुष हे बघत नसतात. ते बघत असतात फक्त आपलं स्वाभिमानी मत. त्या मताला केलेला भलाबुरा विरोध त्यांना नकोच असतो. श्रीकांत, तू आबासाहेबांप्रमाणे वाग, उर्मिला बोलली. वाड्यातल्या सर्वांचीच तशी इच्छा आहे तर राहीन तसा मी.
श्रीकांत, तू आमच्याजवळ बोललास ते पुरं. शेतीवर नवा बंगला बांधून राहायची पुन्हा बात करू नकोस. अक्कासा बोलल्या. किंवा ह्या वाड्याच्या जागी नवी इमारत बांधण्याची वल्गनाही करू नकस. आईसा बोलल्या. म्हणजे मी मन मारून ह्या वाड्यात राहायचं? श्रीकांत निराश स्वरात बोलला. वाड्याच्या इनामदारांचा जो आनंद तोच आपला आनंद. ते करतील त्यात आपलं सुख मानायचं. अक्कासा बोलल्या. मी प्रयत्न करीन. श्रीकांत कसंबसं पुटपुटला. त्यात प्रयत्न कसला, तसं वागायचंच. आईसा बोलल्या. बघू कसं जमतं ते पाहतो. श्रीकांत बोलला आणि वाड्याबाहेर पडला. मालोजीरावांच्या हातातला लगाम सैल होता. त्यांचा घोडा चौखूर उधळत होता. टापाने धुळीचा गुलाल उधळत होता. ते तेज जनावर वाऱ्यावर उधळत होतं. आजचा इनामदारांचा मूड फार वेगळाच वाटत होता. रिकिवीत पाय मात्र चांगले रोवलेले होते. घोड्याची आयाळ उडत होती. शेपटीची चवरी उभारलेली होती. मालोजीरावांच्या डोक्यात चुलखांड पेटलं होतं. वाड्यात त्यांच्या विचारांना विरोध करायला श्रीकांत उभा राहिला होता. त्या वाड्यात कर्त्या पुरुषाला कोणी आडवा सवाल केलेला नव्हता. कर्ता पुरुष सांगेल ती पूर्व दिशा, करीन ती पूर्व होती. मालोजीराव इनामदारांच्या घोड्यानं शिवनेरी गडाच्या पायथ्याशी दोनदा फेऱ्या मारल्या. मग तो तसाच त्यांच्या शेतीकडे वळला. लगाम न खेचता त्याला नेहमी बांधणाऱ्या लिंबाच्या झाडाखाली थांबला. फाकड्या रामोशी तिथे चिलीम फुंकत होता. चिलम बाजूला फेकून तो घाईनं उठला आणि म्हणाला, धनी साहेब, धनी. इनामदार आपल्याच तंद्रीत होते. फाकड्याच्या आवाजानं ते भानावर आले. आपण आपल्या शेतीवर आलोय हे त्यांना खरं वाटेना. जमिनीची लेवलिंग काही ट्रॅक्टर करीत होते. ओढ्यात 3 विहिरी पाडल्या जात होत्या. विजेचे खांब बाजूला येऊन पडले होते. विहिरी पाडल्याशिवाय विजेचे खांब येणे कठीण. पण मालोजीराव इनामदारांच्या नावाचा तो दबदबा, वीज मंडळानं आधीच खांब आणून टाकले होते. वेळेच्या आधी काम दिलं नाही तर जणू त्यांना शॉक दिला जाणार होता. विहिरी पाडण्याचं काम कोणी दिलं कळत नव्हतं. त्याचप्रमाणे कुकडीवरून त्या शेतात येणाऱ्या पाईपलाईनचं काम चाललेलं होतं. चर खणलेले होते, पाईप गाडले जात होते. धनाजी, इनामदाराने हाक घातली. जी धनी. धना पळत येत मुजरा केल्यावर बोलला, हे काय चाललंय?
नवं पाणी येणार आहे. नवं पाणी? हा. कुठून? लिफ्ट इरिगेशनचं. Lift irrigation? हा. कुणाची योजना ही? आपलीच. काय म्हणतोस? हा. आपल्या वावरातल्या विहिरी त्यांचं पाणी? धनी, हंगाम सालापुरतंच त्यांचं पाणी पुरायचं. हंगाम संपला की त्याचं भांडं कोरडं व्हायचं. त्या विहिरी दिसत नाहीत. टँकरनं लिवलिंग करताना त्या विहिरी धाकलं धनी गाडाय निघालेत. का? म्हण आता जुनं समद गाडून टाकायचं, समद नवं नवं आणायचं. आणखी काय म्हणाला तो? म्हणले आबासाहेबांचं गप्प ऐकून घ्या, पण उतार काय बी करू नका. लिफ्टचं पाणी आलं की लिवलिंगच्या वावरात पुण्यावरनं शेणखताच्या गाड्या येतील. त्या गाड्या लगेच खाली करून शेतात पांगवा. चांगला 25 एकर ऊस लावायचा म्हणत होते, 20 एकर केळी लावायच्या म्हणत होते. एवढा ऊस, एवढ्या केळी, पाण्याची व्यवस्था काय? त्या काय आपल्या शेताच्या कडांचा असलेल्या ओढ्यांना विहिरी पाडल्या जात आहेत. पाणी लागलं? महापूर पाणी. शिवनेरी गडाच्या गंगा यमुना टाक्यात एवढं पाणी तर पायथ्यांना किती पाणी असेल? पण आपल्या विहिरींना एवढं पाणी कुठं होतं? ह्याच विहिरींना एवढं पाणी कुठून आलं? हे समद नवं पाणी. म्हणजे? पुण्यावरनं साहेब आले, त्यांच्याकडे यंत्र होती. यंत्र जमिनीला लावलं की पाणी लावल्या जागेतनं धो धो आवाज यायचा पाण्याचा. जिथं पाणी वाहत होतं तिथंच विहिरी खणायचं काम चाललंय. जुन्या विहिरींना बोरिंग केलं चांगलं 40 फुटापर्यंत, पण पाणी नाही. धाकलं तरी म्हणले जुन्यात जुनं पाणी नाही मिळायचं, नव्यातच नवं पाणी मिळाले. सगळ्या शेतीतच नवा उत्साह दिसत होता. सारे शेतमजूर उत्साहानं काम करीत होते. श्रीकांतचं लग्न झाल्यापासून श्रीकांतच शेती पाहत होता. शेतीत तो एवढा बदल करील असं वाटलं नव्हतं. 75 एकर जमिनीत नवं पाणी फिरवण्याचा तो विचार करत होता. जिकडून पाणी मिळेल तिथून तो मिळवत होता. स्वतःच्या लिफ्टशिवाय त्यानं सामुदायिक लिफ्ट योजनातही भाग घेतला होता. भूविकास बँकेनं लिफ्ट योजनेसाठी कर्ज पुरवलं होतं.
धनाजी. काय? श्रीकांतनं जेवढे मजूर विहिरीसाठी आणि लिफ्ट इरिगेशनसाठी घेतले त्यांचा पगार तो रोज देतो? होय धनी साहेब, संध्याकाळी 5 वाजले की सुट्टी होती. पगार लगेच समध्यांना वाटतात ते. खरं? होय. इनामदार चकित झाले. श्रीकांतनं त्यांच्याकडं तिजोरीची चावी तर मागितली नव्हती, मग त्यानं एवढा पैसा आणला कुठून? 3 विहिरींचं काम, लिफ्ट इरिगेशन, पाईपलाईन, रोजचा मजुरांचा पगार, 3 लाखापुढचा आकडा निश्चित होता. धनाजी, जुन्नरच्या माळरानावरनं साखर कारखान्याचं काम चाललंय म्हणा. होय, त्या कारखान्याच्या मिटिंगला धाकलं धनी नेहमी जात्यात. आणखी राजा शिवाजी शिक्षण मंडळाच्या मिटिंगला पण त्यांना चेअरमन बोलवायला इकडेच येतात, ते जात्यात. शेतमजूर संघटनावाले? धाकलं धनी असले तर शेतमजूरचे लीडर इकडे येतात, माझ्या झोपड्यात बसून गप्पा मारत्यात. त्यात राजा मोडक असतो? होय, राजा मोडक आणि धाकल्या धन्यांची तर लई दोस्ती आहे. राजा मोडक तुम्हाला फितवत नाही? नाही. पर तो शेतमजुरांचा लीडर का नाही? पर त्याचा लढा फक्त जुलूम जबरदस्ती करणाऱ्या जमीनदाराविरुद्ध. ते समध्या जमीनदारांना एकाच तागड्यातनं नाही तोलवत. त्यांची मोहीम फक्त शेतमजुरांना मजुरी न देणाऱ्या मालकाविरुद्ध आहे. राजा मोडकाच्या संघटनेची लोक जयबून श्रीकांतनं बाजूला काढली म्हणून चिडली नाहीत. त्यात फक्त युसुफ चिडला. संघटनेत ती असती तर युसुफनं संघटनेचा दुरुपयोग केला असता. संघटनेनं जयबूनला पण बाहेर काढली, तसा युसुफ पण त्याच्या लाकडाच्या वखारीवर जाऊन बसलाय. त्याला शेतमजूर संघटना नको होती, त्याला जयबून पाहिजे होती. त्यामुळे युसुफ गेल्यानं, जयबून गेल्यानं शेतमजूर संघटनेत पुढं होणारा तमाशा आधीच बंद झालाय, म्हणून समदे धाकल्या धन्यावर खुश आहेत. ते दोघे बोलत असतानाच डोक्याला फेटा बांधलेला आणि खाली शर्ट धोतर असला उस्मान आला. त्यानं इनामदारांच्या पायांना स्पर्श करून सलाम केला. 100 साल जीते रहो इनामदार साहब. कसा है उस्मान मियाँ? आपकी रहम से सब कुछ ठीक है. शेती बेस चालली आहे. लिफ्टचं पाणी घेतलंय. काय? वय, सामुदायिक लिफ्ट है ना. हम सब अल्पभूधारक वाले इकट्ठे हुए हैं. छोटा साहब ने हमारा प्लान लीडर राजा राजा मोड़क के साथ बैंक के साहब को बता दिया. हमारी लिफ्ट मंजूर. कोण कोण तुम्ही? कौन कौन? बड़े साहब आपके ही लोग हैं.
आपने जिसे जमीन दे दी वो हम सब है. जानू, गंगा, शिरपा, मैं और दो चार जन. हमकी युनिटी बना के लिफ्ट इरिगेशन किया.
म्हणजे शेतीला पाणी मिळणार तुमच्या?
हाँ बड़े साहब, जमीन आपने दी, पानी छोटे बाबू ने दिया है.
जो जो मजूर भेटत होता तो श्रीकांतचं गुण गात होता. श्रीकांतची नव्या पद्धतीने शेती करण्याची पद्धत त्यानं स्वतःच्या अंमलात आणण्याचा प्रयत्न केला होता. मालोजीराव विरोध करणार म्हणून त्यानं न बोलता शेती सुधारणा चालू केली होती. त्यासाठी त्यानं क्रेडिटवर भांडवल उभं केलं होतं. ट्रॅक्टरवाले 6 महिन्यांच्या शब्दावर ठेवले होते. पाणी आलं की ती एवढी मोठी बागायत जमीन 3-4 लाखांचं एकर कमी पीक देणार होती. तो जमिनीचा पसारा एक संध होता. एकदा शेतात पाय टाकला की दुसरा कोणी अडवायला येत नव्हता. पडीक जमिनीवर सिमेंटच्या पत्र्याची शेड उभारली होती. त्या शेडमध्ये मजुरांनी आपले संसार नेले होते. तिथे श्रीकांतनं पार्टिशन पाडून प्रत्येकाची राहण्याची सोय केली होती. त्यांच्या उसाच्या पाचट्या, केळीच्या झावळ्यांच्या खोप्या गेल्या होत्या. ते सारे आता आरामात होते. जमिनीत पाणी येणार असल्यानं त्यांना जमिनीत बारामाही काम मिळणार होतं. चांगला बाजारभाव मिळाला तर चहा पाणी वेगळं मिळणार होतं. श्रीकांतने आपल्या शेतमजुरांविषयी इतर शेतमजुरांनाही आपल्या शेतीवर कामाला बोलावलं होतं. ते सारे टोळ्या टोळ्यांनी आले होते. श्रीकांतच्या त्या सिमेंटच्या पत्र्याच्या शेडला युद्ध छावणीचे स्वरूप आले होते. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात
उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.